बघा आता वॉटर लिली कमळने डोळे उघडलेले आहे, म्हणजे सुप्त अवस्थेमधून बाहेर आलेले आहे, नवीन पानं यायला लागले. चला आता काही काम करूया. आता बघा हे मी बल्ब काढते. बघा छोट्या छोट्या याच्यातसुद्धा तीन तीन चार चार बल्ब होतात यात तयार. वर्षातून एकदा हे काम करणं आवश्यक आहे, कारण बऱ्याचदा आहे ना बल्ब एकापासून जास्तही तयार होतात. दुसरं म्हणजे एखाद्या वॉटर लिलीचा एकही बल्ब तयार होत नाही, एखादी खराबही होऊ शकते, म्हणून हे काम करणं आवश्यक असं असते वर्षातून एकदा. आणि मी तर खत फक्त एकदाच देते, हे शेणखत वगैरे किंवा वर्मी कंपोस्ट, कारण मी वर्षभर यांना काही असे विशेष खत देत नाही. मी फक्त ऑर्गॅनिक पद्धतीनेच करत असते आणि माझ्या वॉटर लिलीला फुलंसुद्धा येतात. बघा आता मी काय करते, हे आहे ना माती काही जुनी आहे आणि काही थोडीशी नवीन नवीन टाकलेली आहे, म्हणजे जुनी पण माती वापरत आली पाहिजे. बघा अशी भिजत ठेवली होती मी, तीन चार दिवस झाले, म्हणजे बरेच दिवसाचं पाणी टाकून ठेवलं होतं त्याच्यात. तुम्ही असं भिजत ठेवू शकता माती, किंवा मग अशी कोरडी असेल तर ते भिजून घेऊ शकता. आणि आता बघा आपण जे जे जिच्या ज्या वॉटर लिलीला चा चांगले असे कोंब आलेले आहे, पानं आलेले आहे, ती लावून घेते. सगळ्यात खाली बघा वर्मी कंपोस्ट अशी लेअर एक टाकायची. त्याच्यानंतर मी आता बघा याच्यात काय टाकते, व्हिडिओ सविस्तर बघा, म्हणजे तुम्हालाही वॉटर लिली लावणं खूप सोपं वाटेल, कठीण नाही आहे. वर्मी कंपोस्ट टाकलं की याच्यावर थोडीशी मी आता नीमखली टाकते आणि थोडीशी हळदीचा वापर करत असते. मी कोणतेही केमिकलयुक्त पावडर मी टाकत नाही वॉटर लिलीमध्ये, त्याच्यामुळं. आणि खूप छान चालले माझे झाडं वर्षभर मागच्या वर्षी. आणि सुरुवात तर माझी झाली होती एका वॉटर लिलीपासून. आता बघा थोडीशी हळद टाकलेली आहे, मग नंतर सांगते. बघा थोडीशी हळद मी मातीमध्ये सुद्धा टाकली आहे, मी जी माती घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण आता बघा आता जे थोडंसं बोनमिल टाकूया. बोनमिलसुद्धा मी नंतर नंतर आणलं, पहिल्यांदा जेव्हा लावली होती वॉटर लिली त्याला काहीच टाकलेलं नव्हतं. आणि मी तेव्हा काय केलं होतं, शेणखत आणि माती मिक्स करून ठेवलेली होती आधीच, आणि मग मी वॉटर लिली आणून लावली होती. बघा आता अशी छान अशी भिजलेली माती टाकून घेतलेली आहे, जे आपण खत टाकलं वगैरे त्याच्यावर आता भिजलेली माती टाकली. बघा आता तुम्ही याच्यापेक्षा हे थोडे जास्त पातळ झाले, थोडीशी याच्यापेक्षा घट्टही चालेल. आणि बघा आता मी आता वॉटर लिली लावताना काय करायचं, जे तिथून नवीन ग्रोथ होईल ना ते आतमध्ये नाही जाऊ द्यायचं. आणि इतके झाले बघा, थोडीशी मी जुनीच माती घेतली आहे परत मिक्स करायला, याच्यातले दगडं वगैरे. मागच्या वर्षी तर बऱ्याच कुंडीत दगड होते तरी त्यांनी छान फुलं दिले. माझ्याकडे भरपूर बल्ब तयार झाले, पण आता मिक्स झाल्यामुळे मी आता सेल करणार नाही जोपर्यंत फुलं येत नाही, छान ग्रोथ होत नाही. कारण मागच्या वर्षी सेल केलेले होते त्या ताईंकडे खूप छान झाले होते ते, आणि अनुभवसुद्धा छान आले होते. कारण एका ताईचा मला फोन आला होता आणि त्या म्हणे की मी आतापर्यंत आहे ना नकली फूल देवीला दिवाळीला वाहत होती, पण अचानक मला बागेमध्ये आज फूल दिसलं, त्यांचा तो आनंद पाहून खूप छान वाटलं की असंच कोणाला तरी झाडांचा आहे ना आनंद भरपूर देतात ज्यांना आवड आहे त्यांना. बघा आता प्लांट आहे, एखादा खराबही होऊ शकते.
पण ज्यांना शौक आहे ना तो मात्र घेत राहते. माझे पण ब कधी कधी प्लांट खराब होतात. ऑनलाईन बोलवलं होते मी एक दोन वेळा, पण ते महाग महाग बल्ब खराब निघाले होते. आता बघा एकदा तुम्ही आणाल ना तुमच्याकडे सुद्धा असे बल्ब तयार होतात आतमध्ये. खराब पानं वगैरे काढून घेते. बघा किती छान पानं वगैरे ग्रोथ आलेली आहे. मला असं वाटतं याचेसुद्धा दोन प्लांट तयार झाले आहे, कारण अशाच पानांचा बल्ब अजून एक आहे. कारण मी इतके मिक्स केले ना, सर्व एकत्र ठेवले आहे सध्या तरी. आणि आता बघा आता हे बरोबर मी प्रयत्न करत होते थोडीशी हळद लावते, मग राहू दिलं. बघा आता पूर्ण मुळे मी आतमध्ये टाकते, पानं वर ठेवते, अशा पद्धतीने मधोमध लावून घेते. आणि बघा छोटे बल्बसुद्धा ग्रो होतात. जे बल्ब बल्ब हेल्दी असले ना ते मोठेपेक्षाही छोटे खूप लवकर ग्रो होतात. त्याच्यामुळे छोट्या मोठ्याचं काही नसते. जे मोठे ग्रो झालेले ना, तुमच्यासाठी फक्त मी हा व्हिडिओ बनवलेला आहे एक. बघा भरपूर काम बाकी आहे, भरपूर बल्ब काढून ठेवलेले आहे, पण लावायचे खूप जास्त काम बाकी आहे बघा. आणि मी आता फक्त सर्व लावल्यावर त्याच्यामध्ये बघा पाणी अशा पद्धतीने टाकून घेते. कारण एका ताईची कमेंट आली होती, ताई व्हिडिओ आहे का, म्हणून मी म्हटलं नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. बघा पाणी काही वेळेस तुम्हाला असं खराब झालेलं दिसेल, मग ते नंतर छान होईल. तुम्ही रेतीचीसुद्धा लेअर त्याच्यावर लावू शकता. आणि बघा हे एक अजून दुसरी वॉटर लिली आहे आणि याच्यात मी काय केलेलं आहे बघा, जुनंच आहे ना, जुनी मातीच ठेवलेली आहे थोडीशी, मध्ये हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि साईडला साईडला करून म्हटलं वर माती टाकेल थोडीशी आणि हे आतमध्ये दाबून देते, कारण आता काम भरपूर आहे ना, एवढं मोठं काम करायला खूप वेळ जातो. म्हणून मी याच्यातली बघा जास्त मी असं सोपं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जे काही टाकायचं होतं ते टाकलं मध्ये आणि ते आता मिक्स करून त्याच्यावर थोडीशी बघा थोडीशी चांगल्या मातीची लेअर लावते नवीन आणि त्याच्यावर आता एक अजून प्लांट लावून घेते, कारण मला आता पटापट काम करायचं आहे. आज फक्त माझे थोडीशी तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मी हा प्रयत्न केलेला आहे. फक्त ऑर्गॅनिक पद्धतीने सुद्धा फुलं येतात. बघा आता हा असं लावला आणि पाणी देताना बघा एखादं झाकण ठेवा किंवा तुम्ही एखादी पिशवी ठेवा, म्हणजे पाणी गढूळ होणार नाही. आणि हे लावल्यावर तुम्ही याच्या पहिले जर एक रेत वगैरे टाकली ना तर पाणी जास्त गढूळ होणार नाही. पण आता वजन पण खूप होणार एवढं मोठ्या बागेमध्ये रेत आणि वेळेवर राहत पण नाही. अशा पद्धतीने कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.